नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात पावसाची उघडीप पाहायला मिळत होती, पण आज विविध भागांमध्ये पावसाची शक्यता असून पुढील 5 दिवस काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. राज्यात कोणकोणत्या विभागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे, तसेच कोणत्या विभागामध्ये पावसाचा येलो अलर्ट असणार आहे व राज्यात कोणत्या विभागामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असणार आहे, आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात सकाळपासूनच तुरळक ठिकाणी पावसाच्या सरींनी हजेरी लावली, त्यामुळे उन्हाचा चटका देखील काहीसा कमी झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यात मान्सून मुंबई, नगर, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यापर्यंत पोहोचला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज देखील राज्यात काही भागांमध्ये विजांसह वादळी पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. आज कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांत तुरळक ठिकाणी विजांसह वादळी पावसाचा अंदाज दिलेला आहे. तर धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच इकडे मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात तुरळक ठिकाणी काही ठिकाणी भाग बदलत वादळी वारे आणि विजांचा कडकडासह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तसेच इकडे नांदेड, लातूर, धाराशिव, हिंगोली, बीड, परभणी, सोलापूर या जिल्ह्यांत काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तसेच राज्यात पुढील 3 दिवस कोकण, विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी हजेरी लावण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाची नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.